नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, vatsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी मला एका ताईंची कमेंट आली होती, जेव्हा मी ताटावरचा रुमाल दाखवला होता त्या व्हिडिओ खाली, तर त्या ताईंचं नाव आणि स्क्रीनशॉट पण मी तुम्हाला इथे सांगते. भाग्यश्री पिलांगे म्हणून त्या ताईंचं नाव आहे. वर्षा ताई केशरी हिंदवी झेंडा बनवायला शिकवा, तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवत आहे. म्हटलं ज्या ताईंना झेंडा बनवायचा असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच युजफुल ठरेल. आणि हे झेंड्याचंच कापड आहे, तर बघा केशरी कलरचा आहे आणि एवढाच कपडा आहे माझ्याकडे. तुमच्याकडे जर जास्त कपडा असेल तर तुम्ही मोठा पण बनवू शकता, पण माझ्याकडे एवढाच पीस आहे, त्यामुळे मग म्हटलं छोटासा का होईना पण बनवून दाखवूया. केशरी कलर माझ्याकडे एवढाच होता त्यामुळे. तर याचं माप किती घेतलेलं आहे ते पण सांगते. तर साधारणतः साडेबारा इंच याची रुंदी आहे आणि लांबी पण साडेबाराच इंच आहे, म्हणजे साडेबारा बाय साडेबारा इंचाचा एक चौकोनी पीस घेतलेला आहे आपण इथे. आणि त्यानंतर हा आपल्याला अशा पद्धतीने अर्ध्या भागाकडे फोल्ड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर तुम्ही कसंही फोल्ड केलं तरी चालेल, कारण की आपला चौकोनीच पीस आहे. या पद्धतीने फोल्ड केला तरी पण चालणार आहे. ठीक आहे, आता यानंतर इकडनं आपण तीन इंच जागा सोडून देणार आहोत, म्हणजे इथे आपल्याला दांडी ठेवण्यासाठी एखादी काठी वगैरे, तर त्यासाठी मी इथे तीन इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. आणि तीन इथे ना हा कपडा खूप सुळसुळा आहे, त्यामुळे मी इथे अगोदर टाचणी लावून घेत आहे, कारण की एकदमच सुळसुळा कपडा आहे हा, झेंड्याचा कापड आहे त्यामुळे. तर पुन्हा एकदा माप मोजून दाखवलं तीन इंच. आता तीनच्या वरती जेवढं माप आहे ते मोजून घ्यायचं आहे. तर माझ्या इथे साडेनऊ इंच भरलेलं आहे आणि साडेनऊच्या निम्म आपल्याला इथे करायचं आहे, तर साडेचार आणि वरती दोन लाईन अशी ही मार्किंग आलेली आहे सेंटरची. आणि हा सेंटर पॉईंट आणि हा कॉर्नर आहे ना, इथे आपल्याला अशी ही तिरपी लाईन आहे ना ती ड्रॉ करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये एकदम व्यवस्थित दाखवत आहे त्या पद्धतीने. ठीक आहे, आता जशी मार्किंग केली आहे तशीच आपण कटिंग पण करून घेऊ. तर बघा इकडचं अंतर मी तीन इंच सोडलं, इथून इथपर्यंतचं माप मोजून सेंटर काढला आणि अशी एक लाईन ड्रॉ केली. आता आपण हिची कटिंग करून घेऊ. ठीक आहे, आणि ही टाचणी पण मी काढून घेते आणि हिथली पण टाचणी आपण काढून घेऊया. आणि बघा ओपन केल्याच्या नंतर आपला झेंड्याचा जो आकार आहे तो अशा पद्धतीने दिसत आहे. आता ही जी मार्किंग आहे ही आपण अशीच पुढे करून घेऊ, कारण की इथे आपल्याला स्टिच करायला समजावं यासाठी. तर बघा अशा पद्धतीने मी इथे तीन इंचाची जी लाईन आहे ना ती ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि यानंतर आपल्याला इथे स्टिच पण करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सर्वच बाजूने अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ शकता, पण मी फक्त जिकडनं आपल्याला दांडी लावायची आहे तिथेच फोल्ड करणार आहे. आणि हे जे कट केलेले त्रिकोण आहेत ना याचा पण वापर आपण पुढे करणारच आहोत, ते पण दाखवणार आहे मी. अशा पद्धतीने आपण अगोदर एका साईडने फोल्ड केला, आता अशी ही आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे बरोबर आपण जिथे मार्किंग केली तिथपर्यंतच आपला हा कपडा फोल्ड होईल.
तर बघा अशा पद्धतीने आपण इकडनं जी काडकी आहे ती घालण्यासाठी इथे ही मार्किंग म्हणजे स्टिच करून घेतलेला आहे डबल फोल्ड. आता एका साईडने आपल्याला बंद पण करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही इकडनं पण अशी ही डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ शकता आणि इथे पण तुम्हाला डबल फोल्ड करायचं असेल तर तुम्ही इथे पण डबल फोल्ड करून स्टिच करून घेऊ शकता, पण मी नाही करणार, मी फक्त हा जो भाग आहे एका साईडचा तो बंद करत आहे. ठीक आहे, तर बघा इकडच्या साईडने बंद केला आणि इकडच्या साईडने आपला हा ओपनच पार्ट आहे. आता यानंतर हे जे उरलेले होते आपण इकडनं हे जे कट केलेले त्रिकोण होते बघा तुम्हाला पुन्हा दाखवतो दाखवते ठेवून. हा जो कट केलेला त्रिकोणाचा पार्ट होता ना, हे आपल्याला अशा पद्धतीने जशी फोल्ड घडी आहे तशीच ठेवून याची कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने. तर हे जे दोन त्रिकोण आहेत ते आपण कट करून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने अजून एक फोल्ड करायची, त्यानंतर अजून एक फोल्ड करायची आणि इथे आपल्याला असा हा कट देऊन घ्यायचा आहे. म्हणजे असे छोट्या छोट्या अंतरावरती असे मी कट देऊन घेत आहे. ठीक आहे, आणि हा जो पार्ट आहे हा आपल्याला असा शेंड्याला आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित दिसतं असं. आणि दुसरा पण सेम त्याच पद्धतीने. तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल.
आणि हा दुसरा जो त्रिकोण आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. जर जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे फोल्ड करू शकता, म्हणजे दोन्ही पण साईडने करून बघायचं. आणि अशा पद्धतीने ते आपल्याला असे छोट्या छोट्या अंतरावरती अशा झिरमाळ्या पताक्या टाईप जसं असतं ना तसं आपल्याला इथे शेंड्याला लावून घ्यायचं आहे झेंड्याच्या. खूप छान दिसतं ते, हवेला उडतं पण खूप छान. ठीक आहे, आता हे स्टिच पण करून घेऊ.
तर अशा प्रकारे मैत्रिणी मी इथे शेंड्याला जे आहे ते असं हे स्टिच पण करून घेतलेलं आहे. आता यानंतर मी इथे अशा प पद्धतीची एक काडकी घेतलेली आहे. तुम्ही जास्त मोठा करत असाल तर एखादी दांडकी पण वेगळी घेऊ शकता. आणि बघा इकडनं आपला ओपन पार्ट आहे तर इकडनं आपण ही अशा पद्धतीने काडकी घालून घेतलेली आहे ना. अशा पद्धतीने आपला हा केशरी ध्वज बनून तयार झालेला आहे. झेंडा किंवा ध्वज पण म्हणू शकता अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला झेंड्याची कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ ते पण मला नक्की सांगा. आणि केशरी ध्वज कसा बनवायचा ते मी तुम्हाला दाखवलेला आहे, म्हणजे भगवा ध्वज पण म्हणू शकता तुम्ही याला आणि झेंडा पण म्हणू शकता. तर याची अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दाखवली आहे. ज्या ताईंना शिवायचं असेल त्यांच्यासाठी नक्कीच आजचा हा व्हिडिओ युजफुल ठरेल. आणि तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील नवीन ते पण सांगत चला, म्हणजे मला जसं जमेल तसं मी त्याचा पण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth.
जय जिजाऊ, जय शिवराय. आणि आवडला असेल तर प्लीज जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला vatsha fashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.